नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इयत्ता पहिलीच्या मराठी बालभारती पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक 19 वरील चित्रे बघ, नावे सांग व दाखव. ई इमारत, ई इडलिंबू, इ ई आवाज ऐक, इ ई अक्षरे पहा, इ ई अक्षरांना गोल कर. चला तर बघूया यामध्ये आपल्याला कसं सोडवायचं आहे. ई, ईला आपल्याला इथं गोल करायचं आहे. इतका, सनई, या मोठ्या या ईला आपल्याला गोल करायचं आहे. चटई, या ईला आपल्याला गोल करायचं आहे. इजा, या ई शब्दाला आपल्याला गोल करायचं आहे येथे दिल्याप्रमाणे. इवली, या ईला आपल्याला गोल करायचं आहे. आमराई, ईला गोल करायचं आहे. इतिहास, ईला गोल करायचं आहे. गिरव, लिही व म्हण. ई, ई हा शब्द कसा लिहायचा? यावर गिरवायचं व म्हणत म्हणत आपल्याला असं लिहिण्याचा प्रयत्न करायचा आहे. E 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 E. दुसरा ई बघूया. ई ई ई ई असं म्हणत म्हणत लिहायचं आहे, उच्चार करीत. E E E E E E E E E. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.